व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंच तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. कोमटा आणि भोंगा आणि त्यांचा चिरंजीव पेंग्विन दिल्लीत होते. कशासाठी? राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन ठेवलं होतं त्या मिटिंगला हे उपस्थित राहिले होते आणि शेवटच्या रांगेमध्ये बसवण्यात आलं यांना. त्याच्यावर भोंगा राऊतांचं म्हणणं असं आहे की काय आहे, आम्ही सुरुवातीला पुढे बसलो होतो पहिल्या रांगेत, पण ती स्क्रीन जी आहे म्हणे जिथे प्रेझेंटेशन चालू आहे ते व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हणून आम्ही स्वतःच उठून मागच्या रांगेमध्ये जाऊन बसलो. किती बंपकपणा आहे. यांना जर त्या स्क्रीनचा त्रास होत होता, अरे तर rahul gandhi तर मंचावरच उभे होता ना, तो सुद्धा बघतच होता ना ती स्क्रीन, त्याच्या डोळ्याला नाही झाला का त्रास? कोमटरावांची एकंदर तब्येत ही तोळा मासा आहे हे त्यांना सुद्धा मान्य असावं. हे जरी किती बाता मारत असली मर्दानगीच्या, मर्द नामर्द अमक तमकन ह्यावन त्या, ह्याला पाडून त्याला गाडून कोथाला काढून, हे जमिनीवर जर बसली ना मांडी घालून तर ह्यांना उठवायला दोन माणसं लागतात. ही यांची तब्येत. त्यामुळे असूही शकतं डोळ्यांना त्रास होतोय, पण मग डोळे मिटून बसायचं असतं ना तिथे नुसतं भजन ऐकल्यासारखं ऐकत, कारण तसंही तुम्हाला तिथे बोलण्याची संधी नव्हतीच. काय बोलले तुम्ही तिथे? कोणीच नाही. मंचावर फक्त एकटे rahul gandhi, बाकी सगळे खाली बसलेले आणि तुम्ही तर सगळ्यात शेवटी शेवटच्या रांगेतले ठाकरे. हे टायटल किती हास्यास्पद आहे मित्रांनो. एके वेळी बाळासाहेब ठाकरे बोलले होते की जो सोनिया समोर झुकते हैं वो हिजडे होते. आम्ही ह्या पलीकडे काही बोलणार नाही, आम्हाला बोलण्याची इच्छा पण नाही. पण मग हे बघा ना काय चाललंय, किती लाचारी, किती लाचारी आणि किती तो चाटूपणा संजय राऊतांचा. सारवा सारव या लाचारीसाठी सारवा सारव की आम्ही आधी पुढे बसलो होतो आणि नंतर आम्ही स्वतःच मुद्दाम मागे बसलो. मग कोणाला मूर्ख समजू लागले राऊत? अहो तुम्ही किती भंपक आहात, तुम्ही किती बोगस आहात आणि तुम्ही किती चाटुगिरी करता तुमच्या मालकाची, हे अख्ख्या जगाला आता परिचयाचं झालेलं आहे. त्याच्यामुळे उगाच सारवा सारव कशाला करायचे? मान्य करा ना बसवलं आम्हाला शेवटच्या रांगेमध्ये म्हणून. आणि त्यामध्ये अपमान काय? काय अपमान आहे? है क्या तुम्हारा यार? rahul gandhi के सामने कद क्या है तुम्हारा? काय लायकी संजय राऊतांची? संजय राऊत हा कधीही निवडून न आलेला एक राज्यसभेवरचा खासदार, या पलीकडे संजय राऊतांची लायकी काय?
Uddhav Thackeray किती खासदार आहेत तुमच्याकडे? 9. आमदार किती? 20. अरे राहुल गांधीच्या काँग्रेसकडे किमान 99 तरी आहेत. तो विशाल पाटील बाहेर पडला सांगलीचा, नाही तर 100 हा आकडा होता त्यांचा. आता 99 कुठे, 9 कुठे? म्हणून हे 9 वाले ठाकरे शेवटच्या रांगेत. मित्रांनो, विषय मोठा आहे, यावर अजून भरपूर काही बोलायचं आहे. मात्र मध्ये एक छोटीशी विनंती करतो. 15 ऑगस्टला आपण छत्रपती sambhajinagar येथील कॅन्सर हॉस्पिटलमधल्या पेशंट्सच्या नातेवाईकांसाठी अन्नदान करण्याचं योजलेलं आहे. त्यांना भोजन द्यायचं, वरण भात भाजी पोळी आणि गोड जेवण 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी आपण त्यांना देणार आहोत. ह्याचं कारण असं आहे, खेड्यापाड्यातून खूप हालाकीच्या परिस्थितीत गोरगरीब तिथे येत असतात, ज्यांच्याकडे 10 रुपये सुद्धा नाही आहेत खायला. खूप हाल होतात, आम्ही डोळ्यांनी बघितलेले आहे. तर पेशंट्सचे किती हाल होतात ते बघितलेलं आहे. कुठेतरी मन हेलावतं आणि काहीतरी करावंसं वाटतं, म्हणून हा आता एक दिवसाचा उपक्रम आपण योजलेला आहे. विनंती आहे या सत्कर्मामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपल्याकडे केवळ 2च दिवस उरलेले आहेत मित्रांनो तयारी करण्यासाठी, कारण 14 तारखेला आपल्याला ही सगळी तयारी पूर्ण करावी लागेल, म्हणजे आपण मग 15 तारखेला हे काम करू शकू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या यथाशक्ती मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते दिल्या गेलेल्या G Pay PhonePe क्रमांकावर नक्की द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला पावती बनवू त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल. सगळ्यांच्या पावत्या बनत आहेत, सगळ्यांचा रेकॉर्ड मेंटेन होत आहे. त्यामुळे आम्ही जे व्हॉट्सअप पाठवलेलं आहे त्याची दखल घेतली गेलेली आहे की नाही असं मनामध्ये येऊ देऊ नका. दखल घेतलेली प्रत्येकाची घेतली, आपल्याकडे प्रत्येकाचा रेकॉर्ड आहे. चला, 15 ऑगस्टचं हे पवित्र कार्य लक्षात ठेवूया आणि मदतीची अपेक्षा आहे. एवढं बोलून पुन्हा विषयाला सुरुवात करूया. या अगोदर कोमटराव सपरिवार दिल्लीला गेले होते. कशासाठी? 3 दिवस दिल्लीमध्ये तळ ठोकून बसले होते सपरिवार. म्हणजे तेव्हा रश्मी वहिनी पण सोबत होत्या, पेंग्विन पण होता. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या आधी मागणी काय होती? महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून मला घोषित करा.
आणि हे सोनिया गांधी यांनी मान्य करावं यासाठी सपरिवार कोमटराव दिल्ली येथे 3 दिवस तळ ठोकून बसलेले होते. काय झालं? 3 दिवस भेट दिली का? नाही. तिसऱ्या दिवशी फक्त 10 मिनिटांसाठी सोनिया गांधी म्हणजेच अँटोनियो मायनो यांनी कोमटरावांना भेट दिली, भेटू दिलं फक्त 10 मिनिटं. त्या 10 मिनिटामध्ये यांनी विनंत्या अर्ज काय काय केलं असेल, तिथं नाक घासलं असेल, पाय धुतले असतील, चरण स्पर्श केले असतील, आम्हाला माहित नाही. मात्र इकडे परत जेव्हा ते आले maharashtraत तेव्हा चित्र स्पष्ट झालेलं होतं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा कोणीही नसणार, हे आपण निवडणुकीनंतर ठरवणार आहोत. आणि हे जाहीर करण्यात आलं. इथे कोमटरावांचा पोपट झाला. म्हणजे बघा तुम्ही, uddhav thackeray यांना जे शेवटच्या रांगेमध्ये बसवण्यात आलं आत्ताच्या ह्या 2 दिवसापूर्वीच्या त्या कार्यक्रमामध्ये, हे मुद्दाम करण्यात आलेलं आहे. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, ज्या मातोश्रीवर देशभरातले सगळे नेते चप्पल बाहेर काढून आत जायचे, बाळासाहेब ठाकरे फक्त एकदाच दिल्लीला इंदिरा गांधींना भेटायला गेले होते इमर्जन्सीच्या दरम्यान. इमर्जन्सीमध्ये सगळ्यांवर निर्बंध लावण्यात आलेले होते, मात्र SHIVSENAवर लावण्यात आले नव्हते, बाळासाहेबांवर नव्हते. कितीतरी पत्रकार, कितीतरी समाजसेवक, कितीतरी राजकारण्यांना तुरुंगात डांबण्यात आलेलं होतं. ती एकमेव भेट इंदिरा गांधी आणि बाळासाहेब ठाकरे यांची. तेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान, पण बाळासाहेबांची राजकीय उंची सुद्धा तितकीच मोठीच होती ना, म्हणून त्यांना तेवढा मान. अटल बिहारी वाजपेयी असो, narendra modi असोत, इतके मोठे मोठे नेते, हे सगळेजण बाळासाहेबांना भेटायला मातोश्रीवर जायचे. आणि हे बघा कोमटराव लाचारी करत तिथं राहतात 10 जनपथवर. यांच्याकडे जनमत नाहीये, यांच्याकडे आता जनपथ आहे असंच म्हणायची वेळ आलेली आहे. आता यांना BMC जिंकायची आहे. BMC जिंकण्यासाठी मग आता भकास आघाडीला सोबत ठेवणं गरजेचं झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे, त्या हिरव्या मतांवरचा ह्यांचा डोळा आहे, पण त्यामुळे यांच्या हे लक्षात आलं नाही की त्या हिरव्या मतांमुळे hindu मतदार तुमच्यापासून दूर गेला ना हो. पण अजून एक दिवा स्वप्न यांचं बघून घ्या. यांना आता असं वाटायला लागलंय की राज ठाकरे जर आपल्या सोबत आले तर आपण BMC जिंकू. राज ठाकरे यांच्या maharashtra नवनिर्माण सेनेला maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये 1.5% मतदान होतं. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे यांचा फायदा होईल का? मुळात गेल्या 19 वर्षांमध्ये जो कडवटपणा या दोन्ही सैनिकांमध्ये आपापसात जो आहे हा काय असा चुटकीसरशी मिटेल का हो? अजिबातच नाही. त्याच्यामुळे वोट ट्रान्सफर आपण ज्याला म्हणतो ना, तो गुन्हा उघड आहे. हे यांच्या सुद्धा कदाचित लक्षात आलेलं असावं. मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ केला होता की ठाकरे बंधू खो खो खेळताय, कधी म्हणतात युती करायची, कधी म्हणतात वेळ आल्यावर बघू, 4 महिन्यांनी बघू, 3 महिन्यांनी बघू. uddhav thackeray तर गुडघ्याला बाशिंग बांधून फड्यावर बसलेले युती करण्यासाठी राज ठाकरेंसोबत. तिकडून तसा इतका सकारात्मक प्रतिसाद येतच नाहीये. आता परत कुठल्या तरी BM बेस्टच्या पॅनलमध्ये हे दोघ बंधू एकत्र येत आहेत असं ऐकण्यात आलेलं आहे. आता खरं काय खोटं काय बघावं लागेल आपल्याला, तपासावं लागेल. मात्र शेवटच्या रांगेतले ठाकरे हे हास्यास्पद वाटत होते, अक्षरशः लाजीरवाणी गोष्ट. म्हणजे अनेक जण सोशल मीडियावर असंही व्यक्त होत आहे की हीच का ती बाळासाहेब ठाकरे यांची लिगसी शेवटच्या रांगेत बसण्याची. बरं, या गोष्टीचं यांना काहीही वाटत नाही. त्याचं कारण आहे लाचारी ही इतकी शिगेला पोहोचलेली आहे की उद्या चालून यांना शेवटच्या रांगेत उभं राहायला जरी सांगितलं तरी हे उभं राहते. आज बसू दिलंय, कदाचित उद्या म्हणतील उभे राहा, नंतर म्हणतील भिंतीकडे तोंड करून उभे राहा, काही होऊ शकतं रे पाव. पण हे सगळ्या गोष्टींना मान्य करतील, हे इतके लाचार झालेले आहेत. विचार करा मित्रांनो, जेव्हा भारतीय जनता पक्षासोबत uddhav thackeray होते, जेव्हा यांची युती होती, तेव्हा किती सन्मान मिळायचा. DEVENDRA FADANVIS स्वतः त्यांना हाताला धरून narendra modiंच्या बाजूला बसवायचे, त्यांच्या पुढे आणायचे. एक वेळ स्वतः मागे उभे राहायचे, उद्धव ठाकरेंना पुढे करायचे DEVENDRA FADANVIS. पण यांना ते पचलं नाही हो, ओ हजमही नाही हुआ ये लोगों को. ठाकरेंना ते आवडलंच नाही.
एक म्हण आहे की आता उच्चारावी का नाही या संभ्रमात आम्ही आहोत. चोर को इज्जत और कुत्ते को घी हजम नहीं होता. आता जेव्हा तुम्हाला इतका सन्मान मिळत होता, त्या शिवस्मारकाच्या भूमिपूजनाच्या वेळेचा प्रसंग आठवा ना तुम्ही. uddhav thackeray यांना हाताला धरून फडणवीसांनी पुढे केलं मोदींसमोर. पहिल्या रांगेत मोदींच्या बाजूला यांची खुर्ची असायची प्रत्येक वेळी. हे यांना हजमच झालं नाही, पचलं नाही. आता लाचारासारखे, भिजलेल्या मांजरासारखे शेवटच्या रांगेत जाऊन बसले. म्हणून आजच्या या व्हिडिओचं टायटल आम्ही तसे केले, शेवटच्या रांगेतले ठाकरे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. तुमच्या कमेंट्स आम्ही वाचत असतो, प्रत्येक कमेंट वाचत असतो. त्या कमेंट्समधूनच नवीन नवीन व्हिडिओचे विषय आम्हाला सुचतात. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांमध्ये लाईक करून शेअर नक्की करा. जाता जाता विनंती आहे, 15 ऑगस्टला आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांच्या नातेवाईकांसाठी आपण भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अन्नदान करत आहोत. खेड्यापाड्यातून आलेले हे सगळे गरजू जे आहेत, ज्यांची परिस्थिती खरंच खूप हालाकीची आहे, त्यांच्याकडे जेवणासाठी खरंच पैसे नसतात. एक दिवस का होईना, आपण एका दिवसासाठी का होईना त्यांची क्षुधा शांती करूया, एवढ्याच निर्मळ उद्देशात G Pay phone पे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. त्यावर कृपया तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याची पावती बनवून रेकॉर्ड मेंटेन करता येईल. विनंती आहे, या सत्कर्मामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.